नमस्कार, ओ एस एम रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये मिळतात तसे खारे शेंगदाणे बनवणार आहोत. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. खारट शेंगदाणे मिळतात मार्केटमध्ये तसेच. सर्वात आधी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, दोन तांबे. नंतर आपण शेंगदाणेसुद्धा धुवून घेऊया स्वच्छ दोन पाण्यांनी. तर शेंगदाणे मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथे मी जाड मीठ घेतलेलं आहे, तुम्ही बारीक मिठाचा सुद्धा वापर करू शकता. हे मीठ आपण उकळत्या पाण्यात टाकून घेऊया. मिठाचा वापर आपण पन्नास ग्रॅम करू शकतो. तुम्ही बघू शकता पाणी छान उकळायला लागून गेलेलं आहे. यात आपण धुतलेले शेंगदाणे सुद्धा उकळायला टाकून देऊया. हे शेंगदाणे मी पाच ते दहा मिनटं उकळणार आहे. तर दहा मिनटं झालेले आहेत. आपण बघू शकतो शेंगदाणे छान उकळून गेलेले आहे. तर मी इथे एक चाळणी घेतलेली आहे. तर शेंगदाणे आपण बघू शकतो शेंगदाण्यांना छान सुरकुत्या पडलेल्या आहेत, म्हणजे शेंगदाणे छान उकळून गेलेले आहे. हे शेंगदाणे मी आता चाळणीत काढून घेते. पाणी निथळून घेऊया. नंतर मी इथे एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्यात हे शेंगदाणे वाळवून घेऊया. हे शेंगदाणे आपण फक्त दहा मिनिटं फॅनच्या हवेखाली वाळवणार आहोत. चला तर मग शेंगदाणे भाजण्यासाठी लागणारं मीठ गरम करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी इथे एका लोखंडाच्या कढईमध्ये पाचशे ग्रॅम बारीक मीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी जाड मीठ सुद्धा घेऊ शकता. तर इथे शेंगदाणे सुद्धा छान कोरडे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. शेंगदाणे आपण भाजायला घेऊया. तर मीठ गरम झालेलं आहे, आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपण गॅसची फ्लेम लो ठेवूनच भाजणार आहोत. या ठिकाणी अर्धी डिश शेंगदाणे भाजण्यासाठी आपल्याला चार ते पाच मिनिटं लागणार आहे. सतत शेंगदाणे हलवत राहायचं आहे.
क्रिस्पी शेंगदाणे होईपर्यंत आपण सतत शेंगदाणे भाजणार आहोत. तर शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण चेक करून घेऊया. तर मी हे एक दोन शेंगदाणे चुरून बघितलेले आहे, तुम्ही बघू शकता छान शेंगदाण्याचे छिलके निघायला लागलेले आहेत. तर आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. असेच मी दुसरे सुद्धा शेंगदाणे भाजून घेते. परत एक वेळेस आपण शेंगदाणे चुरून बघून घेऊया. तर अशाच प्रकारे मी दुसरे सुद्धा शेंगदाणे भाजून घेते. तर तुम्ही बघू शकतात मार्केटमध्ये खारे शेंगदाणे मिळतात तसे मी घरच्या घरी तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.